एक आमदार बनियन आणि लुंगीवर कॅन्टीनमध्ये येऊन कर्मचाऱ्यांना अक्षरशः बॉक्सिंग स्टाईलने मारतोय. त्याला निलंबित करा, बडतर्फ करा, काय करायचं ते करा, पण आपण हे खपवून घेणार नाही हे तरी किमान आता महाराष्ट्राच्या जनतेला कळू देत.
माननीय सभापती महोदय, सन्माननीय परब साहेबांनी जो विषय या ठिकाणी मांडलेला आहे, खरं म्हणजे मी देखील त्याची माहिती घेतली आणि तो व्हिडिओ मी देखील स्वतः बघितलेला आहे आणि निश्चितच अशा प्रकारचं वर्तन हे आपल्या कोणाही करता भूषणावह नाही. याच्याने विधिमंडळाची आणि आमदार म्हणून आपली सगळ्यांचीच प्रतिष्ठा, प्रतिमा कुठेतरी कमी होते. तिथनं माहिती अशी आली की काय आमदार निवासातल्या सोयी नीट नव्हत्या, भाजीला वास होता वगैरे, या सगळ्या गोष्टीची तक्रार करता येते, त्याच्यावर कारवाई केली पाहिजे. तो एक वेगळा मुद्दा आहे, त्याच्यावर मी आपल्याला विनंती करेन की आपण स्वतः लक्ष घालावं. आमदार निवासात जर काही अनियमितता असेल, तिथे काही घाण असेल, काही समजा चुकीच्या प्रकारच्या गोष्टी वापरल्या जात असतील तर स्वतंत्रपणे त्याची कारवाई झाली पाहिजे. पण अशा परिस्थितीमध्ये मारहाण करणं, लोकप्रतिनिधींनी मारहाण करणं आणि त्याच्या अशा प्रकारचे व्हिडिओ येणं, परब साहेबांचं जरी मत असलं की टावेलवर का मारलं, तरी टावेलवर मारलं किंवा कशावरही मारलं तरी ते चुकीचंच आहे, ते योग्य नाही आहे. आणि यातनं सगळ्या आमदारांबद्दल लोकांमध्ये भावना चुकीची जाते. आपण कुठेतरी सत्तेचा गैरवापर करतो किंवा आपण सगळे आमदार म्हणून आपलं कंडक्ट योग्य नाही, अशा प्रकारचं लोकांमध्ये या संदर्भातली भावना जाते. आणि म्हणून निश्चितपणे मला असं वाटतं की अतिशय गंभीर बाब आहे. आपण आणि माननीय अध्यक्ष या दोघांनी याचा कॉग्निझन्स घ्यावा आणि या संदर्भात काय पुढील कारवाई करायची ते आपण करावी.
का आमदार संजय गायकवाड. सर्वसामान्य हॉटेल कामगाराला बेदम मारहाण करणारे आमदार. किती मारणार गायकवाड साहेब? तो हॉटेलमधील एक कर्मचारी आहे. आमदार आहात तुम्ही, आमदार.
आमदार संजय गायकवाडांचा राडा. आमदार निवास कॅन्टीनमधील कर्मचाऱ्याला लाथा बुक्क्यांनी केली मारहाण. शिवसेनेचे आमदार संजय गायकवाड पुन्हा एक बार चर्चेत आलेले आहेत. आमदार निवासात असलेल्या कॅन्टीनमध्ये गायकवाडाने राडा करत एका कर्मचाऱ्याला बेदम मारहाण केली. एका प्रतिष्ठित आमदाराने एका कर्मचाऱ्याला मारहाण करणे योग्य आहे का? प्रत्येक वेळी वादग्रस्त वक्तव्यामुळे सातत्याने चर्चेत राहणारे शिवसेनेचे बुलढाण्याचे आमदार संजय गायकवाड यांचं हे एका कर्मचाऱ्यासंगत वागणं बरोबर आहे का? आकाशवाणी आमदार निवासमध्ये मुंबई या ठिकाणी संजय गायकवाड यांनी चांगलाच राडा घातला. आमदार संजय गायकवाडांचा राडा. आमदार निवास कॅन्टीनमधील कर्मचाऱ्याला लाथाबुक्क्यांनी मारहाण. शिवसेनेचे आमदार संजय गायकवाड पुन्हा एक बार चर्चेत आलेले आहेत. आमदार निवासात असलेल्या कॅन्टीनमध्ये गायकवाडाने राडा करत एका कर्मचाऱ्याला बेदम मारहाण केली. वादग्रस्त वक्तव्यामुळे सातत्याने चर्चेत असणारे आणि चर्चेत राहणारे शिवसेनेचे बुलढाण्याचे आमदार संजय गायकवाड यांचा एक व्हिडिओ समोर आलेला आहे. आमदार संजय गायकवाड यांनी आमदार निवासात असलेल्या कॅन्टीनमधील एका कर्मचाऱ्याला लाथाबुक्क्यांनी मारहाण केली.